शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, नुकसान भरपाईसारख्या मागण्यांसाठी काँग्रेसनं दिंडीचं आयोजन केलं होतं. gandhi भवनातून सुरू झालेली दिंडी पोलिसांनी अडवली आणि नंतर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
लोकशाहीचा मुर्दा पडलेला आहे, लोकशाहीचा मुर्दा पडला. शेतकऱ्यांना हे लोकशाही विरोधी सरकार आहे. यांनी शेतकऱ्यांवरती अन्याय अत्याचार करायला लावलेला आहे आणि जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर kisan congress च्या माध्यमातून आंदोलन सुरूच राहील. आम-, आमच्यावरती कितीही जोर, आमची मागणी संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. त्याचबरोबर सातबारा, सातबारा कोरा करून जे भूमिहीन शेतकरी आहेत त्यांना, त्यांनी, त्यांना जे, अ, वनपट्टे दिलेले आहेत ते नावावरती केले पाहिजेत. आणि आमच्या चौदा मागण्या आम-, आमच्या ज्या आहेत, पीक विमा मिळाला पाहिजे.